चाळीस एक्केचाळीस
म्हणजे बंद पडणार. त्याच्या पुढे त्याने ऑटो रिक्षासाठी ठेवले बांधणार तो, म्हणजे एकोणचाळीस उपयोग नाही.
पण चाळीस. हा, मग तिकडून.
असं ॲक्सिडेंट त्यांना बघायचं जाऊन.
रोल.
आपल्या शहरामध्ये मुंबई मोह महामार्गाचं सध्या काम प्रगतीपथावर आहे. त्याच दृष्टीने आपल्या लांजा शहरामध्ये उड्डाण पुलाचं काम तसेच पुलाचे इतर कामे सध्या सुरू आहेत. त्याच मुदतीमध्ये आपल्याकडे या महिन्याच्या अखेरीस गणप बाप्पाचं आगमन होत आहे व अशावेळी कोर्ले तिठा ते साटवली रोड जाणारा रस्ता म्हणजेच पोलीस स्टेशनपर्यंत जे पिलर बसवण्यात आले त्याला एक ते पन्नास पिलर आहेत. अशा पिलरना आपण एक त्यांना पिलर क्रमांक किंवा पोल क्रमांक देऊन त्यामध्ये आपण वाहतुकीचं नियोजन करण्याचं प्रस्तावित केलेलं होतं. त्या अनुषंगाने लांजा शहरातील व्यापारी, फेरी विक्रेते, त्याचबरोबर रिक्षाचालक, कालीपिली, ॲपे चालक, मालवाहतूकदार व इतर दुकानदार यांच्याशी चर्चा करून ही वाहने किंवा दुकाने, फेरी विक्रेते ही वाहतुकीस अडथळा न होता कशा प्रकारे आपल्याला त्या पिलरच्या मध्ये त्यांचं नियोजन करता येईल असा एक आपण मीटिंग घेण्यात आलेली होती व त्या मीटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे आपण या सर्वांची व्यवस्था या पिलरमध्ये करत आहोत. या सर्व पिलरना क्रमांक देण्यात आलेले असून त्या पिलर क्रमांकाच्याच आपण बाजूला काही बोर्ड लावणार असून त्या बोर्डांवर त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं नियोजन करण्यात आलेले आहे ते प्रदर्शित करण्यात आलेले आहे. माझं सर्व नागरिकांना तसेच लांजातील सगळ्या रहिवाशांना व प्रवासी वाहतूक करणाऱ्या सगळ्या वाहन चालकांना, फेरी विक्रेत्यांना आवाहन आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारे वाहतुकीस अडथळा न होता हा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी आपण या ज्या सूचना दिलेल्या आहेत या अशा प्रकारे जे आम्ही पोलच्या मध्ये किंवा पोलच्या शेजारी रस्ता सोडून जे वाहतुकीचं नियोजन, दुकानांचं नियोजन, फेरी विक्रीचं नियोजन केलेलं आहे त्या प्रकारे सर्वांनी सहकार्य करायचं आहे आणि त्या सहकार्याला आपण सर्वांनी ज्या प्रकारे साथ द्याल त्यास अनुसरूनच आपला हा येणारा बाप्पाचा गणेशोत्सव आहे तो शांततेत साजरा होईल, आनंदात साजरा होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. बरोबर.